आहे. मूर्तिकारांनी मातीच्या मूर्तींना वेगवेगळ्या प्रकारे सजावट करून मूर्तीचे स्वरूप तयार केले आहे. akola शहरात ठिकठिकाणी मंडप उभारून जल्लोषात तयारी सुरू आहे. अश्विन महिन्यातील शुक्ल प्रतिपदेपासून नवरात्र ही शारदीय नवरात्र म्हणून ओळखले जाते. नवरात्रीमध्ये 9 दिवस हे पवित्र मानले जाते. या दिवसामध्ये आदिशक्ती, शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री देवी अशा 9 रूपांची पूजा केली जाते. तर 10व्या दिवशी ती शुंभानिशुंभ राक्षसांचा वध करण्यास समर्थ होण्यासाठी सीमा उल्लंघन करते. शहरांमध्ये रास, गरबा खेळणे तर गावांमध्ये गोंधळ व जागरण करणे अशी परंपरा मानली जाते.
नमस्कार, प्रकाश नामदेव वानखडे, राहणार कुंभारी. कमीत कमी मी 25 वर्षापासून काम करून आलो. प्लास्टरच्या मूर्त्या आम्ही बनवतो आणि मातीच्याही बनवतो, दोन्ही प्रकारच्या बनवतो आम्ही. बनवायला कमसे कम 1-2 घंटा एक मूर्ती लागते, 4-5 घंट्यात एक मूर्ती तयार होते समजा.